रामकृष्ण हरी माऊली. ओम नमः शिवाय. माऊली, हा अभंग आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माऊली बेल आयकॉन प्रेस करा. सोमवार हा दिवस महादेवाचा प्रदोष. सोमवार हा दिवस महादेवाचा प्रदोष. महादेवाचा प्रदोष, महादेवाचा प्रदोष, महादेवाचा प्रदोष, महादेवाचा प्रदोष. दह्या दुधाच्या कावडी अभिषेक शंभोवरी. दह्या दुधाच्या कावडी अभिषेक शंभोवरी. अभिषेक शंभोवरी, अभिषेक शंभोवरी, अभिषेक शंभोवरी, अभिषेक शंभोवरी. बेलपत्री टाका मूळ कोणी आणिल्या बरोबरी. बेलपत्री टाका मूळ कोणी आणिल्या बरोबरी. कोणी आणिल्या बरोबरी, कोणी आणिल्या बरोबरी. दह्या दुधाच्या कावडी अभिषेक शंभोवरी. दह्या दुधाच्या कावडी अभिषेक शंभोवरी. अभिषेक शंभोवरी, अभिषेक शंभोवरी, अभिषेक शंभोवरी, अभिषेक शंभोवरी. तुका म्हणे शंभो भक्त त्याचे राहणे कैलासात. तुका म्हणे शंभो भक्त त्याचे राहणे कैलासात. सोमवार हा दिवस महादेवाचा प्रदोष. सोमवार हा दिवस महादेवाचा प्रदोष. महादेवाचा प्रदोष, महादेवाचा प्रदोष, महादेवाचा प्रदोष, महादेवाचा प्रदोष. दह्या दुधाच्या कावडी अभिषेक शंभोवरी. दह्या दुधाच्या कावडी अभिषेक शंभोवरी. अभिषेक शंभोवरी, अभिषेक शंभोवरी, अभिषेक शंभोवरी, अभिषेक शंभोवरी. ओम नमः शिवाय. पार्वते पते शिव हर हर महादेव. देवादिदेव महादेव की जय.